Acharya Dairy Farmला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं Acharya Dairy Farmमध्ये स्वागत. सगळ्यांचं Acharya Dairy Farm या चॅनलवर सुद्धा स्वागत. आपण मंडळी विविध विषयांवर, विविध आपल्या सगळ्या नित्य या सगळ्या डेअरी व्यवसायात येणाऱ्या अडचणी असतील किंवा विविध प्रश्न असतील याच्यावर आपण नेहमीच संवाद करत असतो, नेहमीच चर्चा करत असतो. आणि आज सुद्धा आपण एका चांगल्या गोष्टींवर चर्चा करणार आहे की जे मला नेहमी, मला म्हणजे आपल्या सगळ्या शेतकरी मित्र परिवाराला म्हणतोय, सगळ्यांना बरेच वेळा हे प्रश्न उद्भवत असतात आपल्या व्यवसायामध्ये. आपण म्हणत सुद्धा असतो की अहो आमच्या व्यवसायामध्ये आम्ही एवढे कष्ट घेतोय, एवढं त्याच्यामध्ये परिश्रम घेतोय, ह्याच्यामध्ये मी माझं एवढं डेडिकेशन देतोय, तरी सुद्धा आमचा आर्थिक ताळेबंद कुठं लागतच नाही हो, कुठं त्याचं गणितच जुळत नाहीये, आमचे कष्ट काय वाया चाललेत का हो? ह्या सगळे प्रश्न माझ्या व्यवसायामध्ये माझ्या शेतकरी बंधूंना नेहमीच पडत असतात. आज सुद्धा आपण अशा एका विषयांवरच चर्चा करणार आहे. त्यातला जो महत्त्वाचा विषय आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा ह्याच सगळ्या विषयांवर चर्चा केली आहे की जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन, ह्याच सगळ्या विषयांवर आपण चर्चा करत आलोय. त्यामध्ये उद्भवणारे आजार असतील, त्यामध्ये उद्भवणारी लक्षणं असतील, ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपल्याला चर्चा करायची आहे. आजचा विषय सुद्धा खूप सुंदर आहे मित्रांनो. मी सुंदर याच्यासाठी म्हणतो की त्या विषयाची जी खोली आहे, त्या विषयाची जी एक प्रकारे महत्त्व जे आहे ते आपण कधीच ओळखू शकलो नाही आणि त्याच्याकडं आपण नेहमी दुर्लक्ष करतो. म्हणून मी या विषयाला चांगला विषय म्हणतो, कारण की आपल्या शेतकरी मित्र परिवारांमध्ये सुद्धा या गोष्टींचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. तो म्हणजे जनावरांमध्ये क्षार आणि जीवनसत्वाची कमतरता, उणीवा, ह्यावर आपण जी चर्चा करतोय ही चर्चा खूप महत्वाची मंडळी. त्यातलंच एक जीवनसत्व जे आहे ते म्हणजे जनावरांमध्ये होणारी झिंकची डिफिशियन्सी, झिंक या जीवनसत्वाची कमतरता, आणि ह्याचा परिणाम माझ्या व्यवसायात अत्यंत मोठे मला बघायला मिळतात आणि ते एक प्रकारे विविध आजारांना सुद्धा आमंत्रण देणार आहेत मित्रांनो, झिंकची डिफिशियन्सी. मग ह्याची लक्षणं काय, ह्याची उपाय काय आणि ह्याचं व्यवस्थापन मी कशा पद्धतीने करायचं, ह्या सगळ्या विषयांवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आपलं जर का कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, या माध्यमातून आपले व्हिडिओ हे आपल्या शेतकरी मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा. ह्याची माहिती आपल्या सगळ्या शेतकरी मित्र परिवारांमध्ये सगळ्यांना पाठवा की त्यांच्यासुद्धा ह्या व्यवसायामध्ये त्यांना सुद्धा उद्भवणारे हे जे प्रश्न आहेत ह्याची कुठंतरी त्यांना उत्तरं मिळतील, ह्याच्यातून त्यांना कुठंतरी उपाय काढता येईल. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊया की ह्या झिंक डिफिशियन्सीची, झिंकच्या जीवनसत्वाच्या डिफिशियन्सीची लक्षणं आपण जी म्हणतो ती म्हणजे काय? ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावरांचा जो एकंदरीत त्याचं जे स्वरूप म्हणतो, ज जनावरांच्या आरोग्यामध्ये तजेलदारपणा न दिसणं, जनावरांच्या आरोग्यामध्ये टवटवीतपणा गायब होणं, अक्षरशः ती जनावरं अशक्त आहेत का अशा स्वरूपात ती दिसणं. मग आपण मनामध्ये विचार करतो की अहो मी तर त्यांना एवढं चांगला आहार देतो, अहो मी तर त्यांना एवढं सगळं आंबोन चांगलं देतो, एवढा चांगला हिरवा चारा देतो, तरी सुद्धा यांच्यामध्ये कशा काय या डिफिशियन्सी येतात, कशा काय या उणीवा येतात, तरी सुद्धा माझी जनावरं काय एवढी अशक्त आणि खराब दिसतात. ह्याचं मूळ कारण म्हणजे झिंकची डिफिशियन्सी. अजून जर का आपण बघायला गेलो तर बऱ्याच वेळा असं होतं की अहो उन्हाळा आला, पावसाळा आला, हिवाळा आला, कोणत्याही ऋतूमध्ये माझ्या जनावरांची केसाची गळती चालू होती, डायरेक्ट केस गळायला चालू होतात. मग आपण म्हणतो अहो या दोन महिन्यापूर्वी तर एवढं माझी जनावरं सुंदर होती, एवढी चांगली होती, अहो मागच्या महिन्यापर्यंत एवढी चांगली टवटवीत होती, एवढी चांगली धष्टपुष्ट होती, पण एकदम त्यांना विकनेस आला आणि एकदम केस गळायला सुरुवात झाली. हे कुठून व्हायला लागलं? मग हे व्हायला लागलं झिंकच्या डिफिशियन्सीमुळे. अजून जर का आपण त्याच्यावर विचार करायला गेलो तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला बघायला मिळती ती म्हणजे जनावरांच्या शरीरांवर तडे जायला जाणं. मग आपण म्हणतो त्यांची त्वचा ही खूप ड्राय व्हायला लागली, त्यांची जी स्किन आहे ती खूप ड्राय होतीये, त्याच्यावर अशा चिरा चिरा भेगा भेगा पकड पडायला लागतात. म्हणजे आपण काय म्हणतो, हिवाळ्याच्या कालावधीमध्ये आम्हाला जसा आमच्या शरीराला ड्रायनेस जो येतो तो ड्रायनेस मला त्या जनावरांच्या त्वचेवर जाणवायला लागतो. म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये तडे जाणं, त्वचा अक्षरशः रुक्ष होणं, म्हणजे अक्षरशः त्याच्या त्याच्या त्वचेला असा चिमटा जरी काढला तरी तो चिमटा सुद्धा त्याला काय वाटतच नाही, अशा पद्धतीने त्याची त्वचा तयार होती. वृक्ष आपण त्याला म्हणतो की मृत अवस्थेत ती त्वचा गेली आहे का, असा सुद्धा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळा पडतो आणि डॉक्टरांना सुद्धा पडतो की अरे हे कसं काय एकदम बिघाडा झाला तिच्या शरीरामध्ये. हे म्हणजे झिंकची डिफिशियन्सी. अजून त्याच्यामध्ये महत्वाचं जे कारण म्हणतो की किती सुद्धा चांगल्या पद्धतीने आहार दिला तरी तिचा जो शरीर आहे ते कायम कोरड्या स्वरूपातच राहणं, तिला ताप येणं.
तिला अशक्तपणा येणं, तिच्या नाकपुड्या आपण म्हणतो की नेहमी तजेलदार आणि पाणीदार तिचे डोळे पाहिजे, तिचे पाणीदार नाकपुड्या पाहिजे, त्या काय मला बघायलाच मिळत नाही. त्या नाकावर सुद्धा अक्षरशः चिरा पडलेल्या दिसतात आपल्याला. आणि त्या चिरा पडून पडून जनावर आपल्या गोठ्यांमध्ये अंग कुठं त्या गव्हाणीला घासत बस, नाक घासत बस, आणि नंतर त्या स्किनला होणाऱ्या जखमा ह्या कुठून होतात आहेत? एका रात्रीत हे घडत नाही मित्रांनो. हे घडण्यामागं कारण सुद्धा तेच आहे, डिफिशियन्सी, ती म्हणजे जीवनसत्व झिंकची डिफिशियन्सी. अजून सुद्धा सगळ्यात महत्वाचा भाग मला बघायला माझ्या गोठ्यात बघायला मिळतो, माझ्या व्यवसायात बघायला मिळतो, माझ्या जनावरात बघायला मिळतो, तो म्हणजे तिच्या सडांना पडणाऱ्या चिरा. दूध काढताना आपण म्हणतो अहो इतके चांगले सड होते, एकदम आठवड्याभरात काय कुठून या चिरा पडायला लागल्या काय माहिती. पाना दिला की त्या जनावरांच्या सडाला अशा चिरा पडायला लागतात, तिथं त्यांच्या पापुद्रे जे म्हणतो त्या त्वचेचे पापुद्रे जे आहेत ते पडायला लागतात, त्याच्यातून रक्त पडायला लागतं आणि त्या जखमा भरून सुद्धा नंतर निघत नाही. मग आपण त्याला काय म्हणतो, अरे हा कोणता आजार आला, कुठून आजार आला? मग आपण नंतर म्हणतो अहो हा आजार तर आमच्या दुसऱ्या जनावरांमध्ये गेला, एकूण दुसरीकडे गेला. तर हा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे झिंकची डिफिशियन्सी. ह्याच्यासाठी म्हणून मी नेहमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी माझ्या सगळ्या शेतकरी मित्रबंधूंना हेच सांगत असतो की आपल्या डेअरी व्यवसायामध्ये आपला सगळ्यात भक्कम आधार जो असतो तो म्हणजे माझा फॅमिली डॉक्टर. मग आपण विचार करा की माझ्या गोठ्यामध्ये फॅमिली डॉक्टर नक्की माझा आहे का हो? माझ्या व्यवसायासाठी, माझा डेअरीसाठी आमचा फॅमिली डॉक्टर आमच्या जनावरांना आहे का? मग आपण गोठ्यामध्ये अजून एक गोष्ट त्यांना नेहमी सांगतो, अहो काय काय माहिती ही जनावरं कशी काय एकदम पंधरा दिवसात दहा दिवसात लाल लाल पडायला लागली काय माहिती, नुस एकदम लाल पडायला लागतात, वृक्ष व्हायला लागतात. ह्या ज्या लक्षणं जी आहेत मित्रांनो, ही लक्षणं मी तुमच्याबरोबर डिस्कस करण्यामागं, चर्चा करण्यामागं कारण हेच आहेत. ह्याच्यातली कोणती तरी लक्षणं कधी ना कधी आपल्या गोठ्यांमध्ये, आपल्या जनावरांमध्ये दिसत असतात. म्हणून हे व्हिडिओ करण्यामागचं कारण आहे, म्हणून ही लक्षणं, हे सगळे आजार तुमच्याबरोबर चर्चा करण्यामागचं कारण हेच आहे, म्हणून हे व्हिडिओ आहेत. मग ह्याच्या मागं जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला कोण सुरक्षितपणे बाहेर काढू शकतं, तर आपला सल्ला हा चांगला देण्यासाठी आपला फॅमिली डॉक्टर.
किमान पंधरा दिवसाला एकदा तरी माझा फॅमिली डॉक्टर माझ्या गोठ्यामध्ये येऊन सगळ्या जनावरांची कधी तपासणी तरी करतोय का? एक नजर तरी मारून जातोय का? त्याचं कधी टेम्परेचर चेक करतोय का? त्याचं कधी लघवी चेक करतोय का? त्याचं शेण व्यवस्थित पडतंय का ते चेक करतोय का? तुमच्या जनावरांचं दूध व्यवस्थित निघतंय का? तेवढ्या प्रमाणात निघतंय का? ह्याची कधी आपण त्यांच्याशी चर्चा करून किंवा त्यांनी आपल्या गोठ्यात येऊन कधी बघून ह्याच्यावर कधी आपण चर्चा केली आहे का हो? म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करायचा आहे. हे आपल्या डेअरी व्यवसायातले बदल आपल्याला पुढे जाऊन आर्थिक नफा तिथूनच आपल्याला करून देणार आहे. जेवढं दुर्लक्ष आपल्या गोठ्यामध्ये आपल्या जनावरांमध्ये असेल त्याचाच परिणाम माझ्या आर्थिक फटका माझ्या व्यवसायामध्ये मलाच पडणार आहे. म्हणून मी कशा पद्धतीने माझ्या व्यवसायामध्ये सुशिक्षित होईल, सुशिक्षित शब्द मित्रांनो मी म्हटला याचा अर्थ माझ्या व्यवसायाचा अभ्यास मी नक्की करतोय का? मग त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोठ्यामध्ये मी टॅबलेट स्वरूपात असेल, लिक्विड स्वरूपात असेल किंवा अजून पावडर स्वरूपात असेल, अशा मेडिसिन्सचा, सप्लिमेंट्सचा मी माझ्या गोठ्यामध्ये वापर करतोय का त्या जनावरांना? म्हणून आपला फॅमिली डॉक्टर नेहमी आपल्याला चांगलाच सल्ला देणार आहे, तो आपल्याला वाईट सल्ला दे, देणार नाही मित्रांनो. म्हणून आपला फॅमिली डॉक्टर आपल्या व्यवसायाला अत्यंत गरजेचा आहे. मग ह्या आजारपणावर मी त्याच्याशी चर्चा करून त्याच्यावर उपाय काय काढतोय का? मग मी त्याला काही टॅबलेट्स असतील, इंजेक्शन असतील, काही सलाईन असतील, हे देऊन मी त्याच्यावर तोडगा काढतोय का, हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही थोडका काळ कालावधी हा व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधायला मिळतो. आपलं वडगाव मावळला Acharya Dairy Farm जे फार्म आहे, ट्रेनिंग सेंटर आहे मित्रांनो, याचा याला तुम्ही अवश्य भेट द्या. अशा शेकडो नाही असंख्य प्रश्नांची उत्तरं आणि याच्यावर आपल्याला काय तोडगा काढायचा आहे ह्याच्यावर आपल्याला चर्चा करता येईल या ट्रेनिंगच्या माध्यमातून. अशा शेकडो विषयांची माहिती तुम्हाला या ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळेल. मित्रांनो, आपलं ट्रेनिंग सुद्धा हे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, म्हणजे नऊ नऊ दहा दहा तास आपण ह्या आपल्या व्यवसायासंदर्भात आपल्या ट्रेनिंगच्या माध्यमातून चर्चा करत असतो. ह्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या आणि ह्याच्यातून असंख्य विषयाची माहिती घेऊन आपल्या व्यवसायाला प्रगतीवर पुढे कशा पद्धतीने घेऊन जाता येईल अशा सगळ्याची माहिती आपण नक्की घ्या, त्याचा लाभ घ्या. आणि आपल्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा अक्षरशः गोठा बांधणीपासून दूध विक्रीपर्यंत त्याच्यावर विविध आरोग्यपूरक आरोग्यविषयक असे असंख्य शेकडो विषयांवर आपल्याला चर्चा करता येईल. गव्हर्नमेंटच्या शेकडो अशा योजना आहेत, ह्याचा लाभ कसा घ्यायचा आपल्या शेतकरी बंधूंना माहितीच नाहीये. मला बँक लोन कसं करायचं हे सुद्धा मला माहित नाहीये. मग ह्या सगळ्या गोष्टींची माहिती मला कुठून मिळेल? तर अशा या ट्रेनिंगच्या माध्यमातून मिळेल. आणि आपल्याला लागणारी सगळी मदत सुद्धा आम्ही आपल्या शेतकरी बंधूंना ही नेहमी करत असतो. त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. अगदी पुण्यापासून हाकेच्या अंतरावर तीस किलोमीटरवर आपल्या वडगाव मावळला, वडगाव मावळ रेल्वे स्टेशनला आपल्या Acharya Dairy Farm आहे, ट्रेनिंग सेंटर आहे. मुंबईपासून हाकेच्या अगदी शंभर किलोमीटर अंतरावर वडगाव मावळ रेल्वे स्टेशनलाच लागून आपला आहे. ह्याचा तुम्ही लाभ घ्या. आणि असे शेकडो असंख्य विषय आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत राहा. कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि असे विविध विषय घेऊन आपण नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहू आणि भेटणारच आहोत. आणि आपले चॅनल आपण नक्की बघत राहा. धन्यवाद.